नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. विश्वाचे ते केले जाते, पीठ पडते रे दैवाचे, विश्वाचे ते केले जाते, पीठ पडते रे दैवाचे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. चंद्र सूर्य तुझेच डोळे, जैसे शुक्राचे चांदणे, चंद्र सूर्य तुझेच डोळे, जैसे शुक्राचे चांदणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. जनी म्हणे तुला विसरलो रूप तुझे रे आगळे, जनी म्हणे तुला विसरलो रूप तुझे रे आगळे. जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाने, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाने. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. धन्यवाद.